नमस्कार, मी अक्षता Jui's Cornerमध्ये आपले स्वागत करते. आज आपण मिश्र डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी इथे आपण सर्वात आधी डाळ व तांदूळ भिजत घालून घेणार आहोत. इथे मी एक कप हा नेहमीच्या वापरातील तांदूळ घेतलेला आहे. तसेच आता यामध्ये आपण पाव कप चणा डाळ घेणार आहोत. तसेच आपण इथे पाव कप मूग डाळ घेणार आहोत, पाव कप उडीद डाळ घेणार आहोत व अर्धा कप इथे आपण पोहे घेणार आहोत व एक चमचा मेथी दाणे इथे घेणार आहोत. हे सर्व आपण पाण्याने एक दोन वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व हे आपल्याला यामध्ये पाणी टाकून सात ते आठ तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. इथे सात ते आठ तास झालेले आहेत. धान्य चांगलं भिजलेलं आहे. मी यातलं पाणी थोडं कमी केलेलं आहे. आता आपण हे सर्व धान्य मिक्सरला चांगलं वाटून घेणार आहोत. इथे आपलं सर्व मिश्रण आता वाटून तयार झालेलं आहे. साधारण इडलीसाठी आपण जसं मिश्रण बनवतो तेवढं दाटसर आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे व साधारण त्याचं टेक्स्चर देखील आपल्याला इडलीसारखंच असणार आहे. आता हे आपण रात्रभर फर्मंट करायला ठेवणार आहोत. हे जवळजवळ सात ते आठ तासासाठी आपण फर्मंट करायचं आहे. इथे सात ते आठ तास झालेले आहेत. आपण बघूया, तुम्ही बघू शकता किती छान पीठ आपलं फर्मंट झालेलं आहे, फुलून अगदी चांगलं वरती आलेलं आहे. आता आपण यामध्ये काही भाज्या टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या टाकू शकता. इथे मी एक गाजर बारीक किसून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. त्यानंतर एक बारीक शिमला मिरची म्हणजेच ढोबळी मिरची बारीक कापून टाकलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. तसेच यामध्ये आपण अर्धा इंच आलं किसून टाकलेलं आहे. आल्याचा खूप चांगला फ्लेवर यामध्ये उतरतो. व इथे मी दोन ते तीन चमचे कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. यात मी चमचाभर मीठ टाकणार आहे. या मिश्रणाला व या भाज्यांना मीठ लागेल एवढं मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत व हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता इथे आपण आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. आप्पे पात्र चांगलं गरम झालेलं आहे व यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे त्यातलं थोडं थोडं मिश्रण या आप्पे पात्रामध्ये टाकणार आहोत.
मी आपण मिश्रण टाकताना सुरुवात ही बा साईडच्या बाजूने करायची, कारण मध्ये गॅसची फ्लेम ही डायरेक्ट त्याला लागते, त्यामुळे मधले जे तीन आप्पे पात्रातले तीन साचे असतात ते पटकन गरम होतात, त्यामुळे सुरुवात आपण ही साईडने करायची व शेवटी हे मधल्या साच्यांमध्ये टाकायचं. आता यावर आपण झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवरती आपण याला दोन ते तीन मिनटं असंच ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता आप्पे किती छान फुगलेले आहेत. आता आपण हे दुसऱ्या बाजूने परतून घेणार आहोत व दुसऱ्या बाजूने देखील हे चांगले शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे आपण सर्व बाजूने शेकून घेणार आहोत. हे मी सर्व आप्पे आता अशा प्रकारे परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता साईडच्या आप्प्यांच्या तुलनेमध्ये मधले आप्पे हे लवकर चांगले लालसर झालेले आहेत, कारण गॅसची फ्लेम त्या डायरेक्ट वरती त्या साच्यामध्ये लागते, त्यामुळे मधले हे लवकर पटकन भाजले जातात. आता आपण यावर पुन्हा एकदा सर्व आप्प्यांवरून थोडं थोडं तेल टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण आप्पे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील चांगले भाजले गेलेले आहेत हे. आता आपले आप्पे हे सर्विंगसाठी तयार आहेत. हे आप्पे आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूया.